दही, लिंबूसत्व, इनो न वापरताही अगदी परफेक्ट सुपर सॉफ्ट जाळीदार ढोकळा, तोही कढईमध्ये. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण नाश्त्यासाठी असो किंवा डब्यासाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होणारा हा ढोकळा एकदम परफेक्ट तयार होतो. यासाठी तुम्हाला वेगळं असं कोणतंही साहित्य वापरण्याची गरज नाही. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ढोकळा कसा बनवायचा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचाही ढोकळा अगदी परफेक्ट तयार होईल. ढोकळा बनवण्याची ही जगातली सगळ्यात सोपी पद्धत. मी सविता शगुन्स किचन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मग चला बनवूया आजचा हा ढोकळा. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. सुरुवातीला ज्या भांड्यामध्ये आपण ढोकळा वाफवणार आहोत त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं. इथे मी कुकरचा डब्बा वापरला, तुम्ही ताट किंवा पातेलही वापरू शकता. त्याला हलकंसं तेलाने ग्रीस करून घेऊया. मिक्सरचं भांडं घेताना थोडंसं मोठंच घ्यायचं. आता यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. तर कपाने बेसन पीठ मोजून घेतलं. 1.5 कप बेसन पीठ घ्यायचं आहे आणि कपामध्ये भरताना ते थोडंसं दाबूनच भरायचं, हलक्या हाताने भरायचं नाही. वजनी प्रमाणात बघाल तर 180 ते 200 ग्राम अंदाजे बेसन पीठ आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे काही साहित्य घालायचं आहे ते चमच्याने किंवा टीस्पून, टेबलस्पून जर तुमच्याकडे नसेल त्यानुसार आपण चमच्याने हे मेजरमेंट घेणार आहोत. तर 1 टेबलस्पून घातली आहे साखर आणि चमच्यामध्ये बघितली तर बरोबर 1 चमचा ही साखर आहे. तर 2 टेबलस्पून साखर घालून घ्यायची, म्हणजे 2 चमचे साखर घातली आहे. 1 टीस्पून मीठ म्हणजे अर्धा चमचा मीठ आहे. चमचा जो आपण पोहे खाण्यासाठी वापरतो तोच चमचा आहे. यामध्ये 2 हिरव्या मिरच्याही घालून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं आलंही घालू शकता. 1 ते 2 चिमूट यामध्ये हळद घालायची आहे. पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचा. इथे आपण लिंबूसत्व वापरणार नाही तर वापरणार आहोत लिंबाचा रस. 2 टेबलस्पून लिंबाचा रस घालून घ्यायचा, म्हणजे 2 चमचे लिंबाचा रस घालायचा आहे. एक मध्यम आकाराचा लिंबाचा रस घेतला तरीही चालेल. यामध्ये पाणी घालायचं आहे. तर जो कप आहे तो अगदी काठोकाठ भरायचा नाही, पाऊण कपापेक्षा थोडंसं जास्त पाणी आहे. पूर्ण पाणी यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं आहे. तर किती वेळ फिरवायचं, जोपर्यंत हे सगळं मिश्रण छान एकजीव होत नाही, म्हणजे अगदी 2 ते 3 मिनिटं मिक्सरवरनं हे चांगलं फिरवून घेतलं की सगळं व्यवस्थित मिक्स होतं आणि एकसंध असं हे बॅटर तयार होतं. आता तयार झालेलं हे बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये 2 चमचे म्हणजे 2 टेबलस्पून घालायचं आहे तेल. तेल घातल्यामुळे ढोकळा कोरडा होत नाही, खाताना घशात अडकत नाही. तो व्यवस्थित मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनिटं हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. बॅटरची कन्सिस्टन्सी बघाल तर अगदी परफेक्ट आहे. यामध्ये वेगळं असं पाणी घालण्याची अजिबात गरज नाही. आज ढोकळा इनो न घालता सोडा घालून बनवणार आहोत. तर यामध्ये 1 टीस्पून सोडा घालायचा आहे, पण सोडा टीस्पूनमध्ये घालताना खूप दाबून भरू नका, हलक्या हातानेच भरायचा. त्यानंतर अगदी 2 मिनिटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. सोडा घातल्यानंतर जे बॅटर आहे ते फुलतं. बॅटर बघाल तर दुप्पट फुललं आहे. इथे मात्र जराही वेळ वाया न घालवता अगदी पटकन ही प्रोसेस करायची. bachelordhokla बनवताना त्यामध्ये बऱ्याच अशा कमेंट्स आल्या होत्या की इनो न वापरता सोडा वापरून ढोकळा कसा बनवायचा, तर आज आपण सोडा वापरून ढोकळा बनवलेला आहे, तोही अगदी परफेक्ट. बॅटर बघाल अगदी परफेक्ट तयार झाला आहे. लगेचच आपण कुकरच्या डब्यामध्ये घालून घेऊया. कुकरचा डब्बा घ्या किंवा मोठ्या ताटामध्ये सुद्धा तुम्ही ढोकळा वाफवू शकता. ढोकळा आज आपण कढईमध्ये बनवणार आहोत. कढईमध्ये 2 ग्लास पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आणि ढोकळा वाफवताना पाणी अगदी उकळतं हवं. थंड किंवा कोमट पाण्यामध्ये ढोकळा वाफवायला ठेवू नका. यामध्ये डब्बा ठेवून त्यावर झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर ढोकळा वाफवून घ्यायचा. 20 मिनिटांनंतर बघाल तर अगदी परफेक्ट असा ढोकळा वाफवला जातो. तयार झालेला हा ढोकळा व्यवस्थित शिजला आहे की नाही यासाठी यामध्ये ही स्टिक घालून बघायची आणि बॅटर स्टिकला अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे अगदी परफेक्ट ढोकळा शिजला आहे. तो काढून थंड होण्यासाठी ठेवूया. तोवर आपल्याला ढोकळ्यावर घालण्यासाठी जी फोडणी आहे ती करायची आहे. पॅनमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा तीळ, पाव चमचा हिंग, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं, 2 चमचे साखर आणि यामध्ये अर्धा कप पाणी घालून घ्यायचं. बेसन पिठाचा khamandhokla बनवताना यामध्ये अशी ओलसरच फोडणी करून घालायची. डाळ आणि तांदळाचा जो ढोकळा बनवला जातो त्यावर तुम्ही नुसती तेलाची फोडणीही घालू शकता. आता याला एक चांगली उकळी आली आहे, गॅस बंद करायचा आणि ही फोडणी पूर्ण थंड होऊ द्यायची. तोवर ढोकळाही थंड झाला आहे, लगेचच तो डिमोल्ड करून घेऊया. तर सुरीच्या साहाय्याने आधी त्याच्या कडा सोडवून घेऊया. लगेचच ढोकळा ताटामध्ये काढून घेऊया. डिमोल्ड केल्यानंतर बघाल तर अगदी परफेक्ट जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी. इनो, लिंबूसत्व किंवा दही वापरण्याची अजिबात गरज नाही. फक्त सोडा वापरून देखील अगदी परफेक्ट असा ढोकळा तयार होतो. ढोकळा बनवण्याची जगातली ही सगळ्यात सोपी पद्धत आणि या पद्धतीने ढोकळा बनवाल तर 100% तुमचा ढोकळा अगदी परफेक्ट तयार होईल. लगेचच आपण ढोकळ्याचे हे काप करून घेऊया. काप करताना तुम्हाला अंदाज आलाच असेल की ढोकळा किती सॉफ्ट झाला आहे. हव्या त्या आकारामध्ये ढोकळ्याचे काप करून घ्या. असा हा सुपर सॉफ्ट जाळीदार ढोकळा तुम्हालाही बनवायचा आहे, मग या पद्धतीने ढोकळा जरूर ट्राय करा. जर तुम्हाला इनो घालून ढोकळा बनवायचा नसेल तर सोडा आणि बाकी सगळं साहित्य योग्य प्रमाणात घेऊन असा जाळीदार ढोकळा तुम्ही घरीच बनवू शकता. ढोकळ्याला अगदी सुरेख अशी जाळी पडलेली आहे आणि सॉफ्ट असा हा ढोकळा सोडा घालूनही तितकाच चविष्ट लागतो. आता लगेचच आपण जी फोडणी तयार करून घेतली आहे तीही ढोकळ्यावर घालून घेऊया. सगळी फोडणी ढोकळ्यावर घालून घ्यायची आहे. ढोकळ्यावर शक्यतो ओलसरच फोडणी घालायची, फक्त तेलाची फोडणी घालायची नाही. यामुळे ढोकळा सॉफ्ट होतो, खायलाही चविष्ट लागतो.
त्यामुळे ढोकळ्यावर पाणी घालून तयार केलेली फोडणीच घाला. असा सुपर सॉफ्ट जाळीदार ढोकळा मुलांच्या डब्यासाठी असो, नाश्त्यासाठी एकदम साधी सोपी रेसिपी. इनो, लिंबूसत्व, दही न वापरता देखील अगदी परफेक्ट असा हा ढोकळा. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी shagunskitchenmarathi या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.